श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुचरित्र पारायण सांगता सोहळ्यानिमित्त श्री स्वामी समर्थ मंदिर ग्रुप ट्रस्टच्या वतीने गुरुचरित्र पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. या पारायणात अनेक भाविकांनी सहभाग नोंदवला होता. रविवार दिनांक 15 रोजी या पारायणाची सांगता होऊन त्यानिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील हजारो भाविक भक्तांनी श्री स्वामी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन श्री स्वामी समर्थ मंदिर ट्रस्टचे मार्गदर्शक अध्यक्ष संदीप किरवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी देविदास शिंदे, ट्रस्टचे उपाध्यक्ष चंद्रकांत वालझाडे, खजिनदार संदीप दिवटे, बाळासाहेब वाघचौरे, देविदास शिंदे, प्रकाश केदार, नाना शिंदे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी योगदान दिले. या गुरुचरित्र पारायणाचे नियोजन अमोल क्षीरसागर, बापू काळे, गणेश साळुंके, लांडे काका, नाथाभाऊ भोर, गौतमी किरवे, माया आव्हाड, सुनंदा शेलार यांनी केले होते.